Depression चा असा कोणता फेज असतो का की या फेजमध्ये depression चे जास्त पेशंट असतात, म्हणजे तरुण वयामध्ये किंवा बाल वयामध्ये किंवा 35-40 वयानंतर depression चं प्रमाण जास्त असतं, असा कोणता टप्पा आहे का की फेज आहे का की या फेजमध्ये depression येण्याचे चान्सेस हे जास्त असतात?
नाही, असं काही नाहीये. कारण तुम्हाला depression हे कधीही येऊ शकतं.
येऊ शकतो. बरं.
है ना? जेव्हा तुम्हाला समजतंय, तुम्हाला समज येते, तेव्हापासून ते तुम्हाला म्हातारपणापर्यंत कधीही depression येऊ शकते. सो त्याला असं नाहीये की तुम्ही तरुण पाहिजे किंवा तुम्ही लहानच पाहिजे किंवा म्हातारे झाले आता सर्व ठीक आहे. आता माझ्याकडे कसं आहे, बरेच जे क्लायंट आहे त्यांना घरी खाण्यापिण्यासाठी सर्व व्यवस्थित आहे, घरात आनंद आहे, सर्व व्यवस्थित दिसतंय, तरी त्यांना depression आहे.
सर्व काय
बरोबर आहे. सो प्रत्येकाचे
त्यावेळेस कोणत्या प्रकारचं depression, जर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित आहेत तर मग depression चं कारण काय?
आता depression चे प्रत्येकाचे कारण हे वेगवेगळे असतात.
बरं.
त्याला एक पर्टिक्युलर असं कारण नाहीये की हेच कारण आहे. ठीक आहे. काहींना करिअरचं टेन्शन असतं, बरोबर. काहींना घरामध्ये काहीतरी त्रास असतो, अपेक्षा भंग झालेल्या असतात. आता जर आपण एखाद्या मुलीचं पाहिलं, बरोबर. आता एखाद्या मुलीच्या घरामध्ये लहानपणापासून भांडण आहे, वडील ड्रिंक वगैरे करतायत, गरिबी आहे घरामध्ये, तर आपण तिला एक अपेक्षा असते की मला 18 वर्षानंतर, 20 वर्षानंतर हे घर सोडून जायचंय.
जायचं आहे,
सो मला जे सासर मिळणार आहे ते छान मिळणार आहे, माझी परिस्थिती बदलणार आहे, ही एक अपेक्षा ठेवूनच ती जगत असते, बरोबर.
बदलणार आहे. बरोबर.
जेव्हा तिचं लग्न होतं आणि जेव्हा तिची परिस्थिती बदलत नाही, बरोबर, आपोआप ती depression मध्ये जाणार ना, की अरे मी तर लहानपणापासून हाच विचार करत होती की माझी परिस्थिती लग्नानंतर तरी बदलेल, पण मला सेम हीच कंडिशन आहे इकडे. सो माझ्या पूर्ण अपेक्षा भंग झालेल्या आहेत.
त्यावेळेस सुद्धा depression मध्ये माणूस जाण्याचे चान्स असतात.
हो, खूप. म्हणजे प्रत्येकाचं कारण हे वेगवेगळं असू शकतं.
एका सर्व्हेमध्ये असं दाखवलं होतं की सध्या reels, शॉर्ट्स स्क्रोल करण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्या reels जे आपण स्क्रोल करतो त्यामुळे तरुणांमध्ये depression चं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्या ज्या reels आपण स्क्रोल करतो तर एखादी रील आपल्याला कोणती तरी कॉमेडी येते, दुसरी depression ची येते, तिसरी एखादी रोमॅन्टिक येते. म्हणजे जे माइंड जे आहे ते कंटिन्यू वेगवेगळ्या फेजमध्ये जातं, त्यामुळे ब्रेनला समजत नाही की मी नेमकं आता कशाप्रमाणे ट्रीट करू. आणि त्याचा परिणाम असं होतं की आपली जी आकलन क्षमता आहे किंवा डिसिजन मेकिंग पॉवर आहे, निर्णय घेण्याची क्षमता कुठेतरी कमी झालेलं एका रिपोर्टमध्ये मी वाचलेलं आहे. तर खरंच या Reels मुळे, शॉर्ट्समुळे माणसाच्या आरोग्यावरती परिणाम झालेला आहे का?
हो सर, याच्यामुळे नक्कीच आपल्या मानसिकतेमध्ये खूप जास्त परिणाम झालेला आहे. जर तुम्ही तसं पाहिलं तर जे आपले अश्मयुगीन माणूस, आपण थोडं त्या पास्टमध्ये जाऊयात, तर त्यांचा ब्रेन कशासाठी होता की मला आजपुरता काहीतरी पोटाला कमवायचंय किंवा काहीतरी शिकार करून आणायची आहे, बरोबर, किंवा मला माझा जीव वाचवायचा आहे ना जंगली प्राण्यांपासून.
बरोबर.
सो आपला ब्रेन जास्त तेव्हा विचार करत नव्हता.
नव्हता.
बरोबर. पण आता काय झालेलं आहे, जसं जसं धावपळीचं युग तयार झालेलं आहे, प्रत्येकामध्ये एक स्पर्धा सुरू झालेली आहे, बरोबर. त्यामुळे ना माणूस हे शिकू, ते शिकू, ते शिकू आणि त्याच्यामुळे खूप जास्त विचार करायला लागलेला आहे. आणि सेम म्हणजे मी जसं म्हटलं की तेव्हा आपला ब्रेन इतकं काम करत नव्हता आणि आपल्या ब्रेनची कंडिशनिंग ती झालेली आहे, बरोबर. पण आता जर आपण पाहिलं, मोबाईल मधली जी रील किंवा शॉर्ट्स असतात, बरोबर, ते 10 ते 30 सेकंदाचे असतात. मग यामध्ये आपल्याला आपली शॉर्ट टर्म मेमरी आणि लॉंग टर्म मेमरी याचा पण विचार करावा लागेल. बरोबर. आता जसं तुम्ही म्हटलं, निर्णय क्षमता किंवा स्मरणशक्ती यावर परिणाम होतो का? आता आपली लॉंग टर्म मेमरी डेव्हलप केव्हा होते? जेव्हा आपल्या शॉर्ट टर्म मेमरीमध्ये आपण व्यवस्थित फोकस करून किंवा एकाग्रतेने एखाद्या गोष्टीवर पूर्ण विचार करून ती गोष्ट घेऊ मेंदूमध्ये, बरोबर, ती गोष्ट आपल्या लॉंग टर्म मेमरीमध्ये स्टोअर होत असते. पण आता काय झालेलं आहे, पहिली जी रील आली ती एखादी सॅड सॉन्ग आहे, आपण सॅड इमोशन मध्ये गेलेलो. दुसरी जी रील आली आहे ती एखादी छान रोमॅन्टिक सॉन्ग आहे, आपण परत रोमॅन्टिक मूड मध्ये गेलेलो.
त्यामुळे ब्रेन कन्फ्युज होतं की मी नेमकं ट्रीट कशा प्रकारे
काय करू, नेमकं काय करू. आणि मग यामुळेच आहे ना आपली निर्णय क्षमता म्हणा किंवा आपलं जे फोकस होत नाही, कॉन्सन्ट्रेशन खूप कमी झालेलं आहे यामुळे.
कॉन्सन्ट्रेशन पण एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे पुण्यातील, मीटिंग चालू असते ऑफिसमधील, अचानक तो सांगतो माझी तब्येत खराब आहे, मी बाहेर जातोय. तो बाहेर जातो, चौथ्या मजल्यावरून उडी टाकून त्याचा जीव देतो. कारण नैराश्य. तर ते जे नैराश्य आहे जे वाढत चाललेलं आहे त्याच्याबद्दल काय सांगाल की जर त्याची इतक्या मोठ्या प्रमाणात हिंमत होत असेल की मी माझा जीव देऊ, तर तीच हिंमत जर त्याने तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यामध्ये जर वापरली तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नसता झाला. तर जीव देण्यापर्यंतची हिंमत ही नेमकं येते कुठून?
आता सर आपण जर तसं पाहिलं, आपल्याला फक्त दिसताना काय दिसतंय की त्याने एका दिवसात आत्महत्या केली, बरोबर. पण ते एका दिवसात तो आत्महत्या करत नाही, त्याच्या मागे तो खूप विचार करतो, तो खूप दिवस आहे ना स्वतःसोबत लढत असतो. आणि फक्त तो मनातल्या मनात नाही विचार करत, तर तो बऱ्याच वेळेस आपल्या कलिग सोबत बोलून दाखवतो की मला उदास वाटतंय, मला कामावर लक्ष लागत नाहीये, किंवा तो आपल्या फ्रेंड्समध्ये पण बोलून दाखवतोय की मला थकवा जाणवतोय, उठावंसं वाटत नाही, झोपून राहावंसंच वाटतंय, बरोबर. किंवा तो घरामध्ये पण बोलतो. पण आपण आहे ना बऱ्याच वेळेस त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतोय. जर तेव्हाच त्यांना व्यवस्थित ट्रीट केलं किंवा त्यांच्यासोबत बोलले किंवा तुम्ही एखाद्या प्रोफेशनलची मदत घेतली तर नक्कीच आपण ह्या गोष्टी टाळू शकतोय. पण आपल्याला दिसताना काय दिसतंय की तो आत्महत्या करतोय, तो एक दिवसात आत्महत्या करत नाहीये. त्याच्या मानसिक स्थितीमध्ये इतक्या वेळेस रोज आत्महत्या करतोय आणि कुठंतरी त्याला नाईलाज होतोय आणि मग तो शेवटी शेवटचा पर्याय निवडतो.
प्रॉब्लेम त्याला तो इतका मोठा वाटतो की त्याच्यासमोर आपला जीव देणं हे त्याला किरकोळ वाटतं, म्हणून तो हा निर्णय घेतो.
आता बऱ्याच वेळेस आपल्याला काय होतंय की काय होतंय, टेन्शनच तर आहे, निघून जाईल, आपण सहज हे म्हणतोय, पण जो त्रास आहे ना तो त्या व्यक्तीलाच माहित असतो.
बरोबर. बरोबर.
बरोबर. म्हणून आम्ही काउन्सिलिंग करताना पण जेव्हा फॅमिलीची काउन्सिलिंग घेतो त्यांना समजावून सांगत असतो की तुम्हाला जरी दिसत असले की काय होतंय की फक्त चिंताच होते किंवा ओसीडी, हातपाय धुतोय, तर हे इतकं नाहीये, तुम्हाला पण समजून घेण्याची खूप जास्त गरज आहे यामध्ये.